ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या 4 वर्षांच्या दोन मुलींवर शाळेतील एका नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या अमानवी कृत्याविरोधात आज शनिवारी 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शिवतीर्थ पोवई नाका येथे महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळी पट्टी बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सातारा जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेशराव जाधव, rashtrawadi sharadpawar गटाचे अध्यक्ष सुनील माने, shivsena Ubatha गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते व घटक पक्ष समविचारी विविध संघटनेचे प्रमुख यांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. तसेच महाराष्ट्र शासनाने आणि devendrafadnavis यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशी परिस्थिती महाराष्ट्राची झाली असल्याचे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
हे सरकार दडपशाहीच्या माध्यमातून सातत्यानं त्या ठिकाणी सामान्य लोकांचा आवाज दडपण्याचं काम करतंय. काल हायकोर्टामध्ये जे वकील गेले त्या वकिलांची पार्श्वभूमी बघितली तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तेच वकील होते. त्याच वकिलांनी काल त्या ठिकाणी या राज्यामध्ये शासनाच्या विरोधात बंद जो पुकारलाय तो बंद त्या ठिकाणी कोर्टानं स्थगिती द्यावी. म्हणजे त्या वकिलांचे बोलवती धने कोण आहेत हे महाराष्ट्राला काल कळालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्या वकिलाच्या माध्यमातून ज्यावेळेला सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्यावेळेला त्या वकिलांनी आरक्षणामध्ये कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते आरक्षण कॅन्सल केलं. आज जो महाराष्ट्रावर महिलांच्यावर लहान मुलींच्यावर असा अत्याचार का सुरू आहे त्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आणि जे संविधान मार्गानं आंदोलन पुकारल्यानंतर त्या ठिकाणी दडपण्याचं सरकार काम करतंय या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मूक आंदोलन त्या ठिकाणी काळ्या फिती बांधून निषेध करतो या सरकारचा.
आघाडीतर्फे बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे मूक आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीनं हे बंद केलेलं आहे. आपण पाहताय की लहान मुलींच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि त्या 10-12 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चालू आहे एक एक नवीन उघडकीस येत आहे.
याचाच अर्थ या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि गृह खात्याचं कुठलंही कंट्रोल या ठिकाणी राहिलेलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी कुठलीही मुलगी, महिला कुणीही सुरक्षित नाही अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या नावाखाली जरी महिलांना या ठिकाणी चुचकारण्याचं काम झालं असलं तरी त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाहीत असं या ठिकाणी आपणाला दिसतंय. आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी तक्रार करण्यासाठी, फिर्याद करण्यासाठी गेल्यानंतर 13-13 तास त्या ठिकाणी पालकांना ताटकळत ठेवलं गेलं. जी शाळा RSSच्या, भाजपाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांची आहे म्हणून त्या ठिकाणी त्या शाळेला दडपण्यासाठी या ठिकाणी हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहे आणि आम्ही या ठिकाणी जाहीररित्या महाराष्ट्र शासनानं आणि फडणवीसांनी या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे इथपर्यंत ही परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्याचा या ठिकाणी घटनेचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहोत.
मध्ये मुलींवरच्या अत्याचारांच्या अनेक घटना घडल्या. बदलापूरची घटना तर ताजीच आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा कोल्हापूरमध्ये घटना घडली, नागपूरमध्ये घटना घडली, पुण्यात घटना घडली, अकोल्यामध्ये घटना घडली आणि या सगळ्या घटना रोखण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरले. खरं तर हे सरकारच असंवेदनशील आहे आणि या असंवेदनशील सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही तोंडाला काळ्या पट्ट्या आणि दंडाला काळ्या पट्ट्या बांधून या सरकारचा निषेध करतोय. अत्याचार करणाऱ्या या नराधमांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना त्वरित शिक्षा व्हावी ही आमची या पाठीमागची मागणी.